माझं नाव भास्कर सोमाजी चिचगरे आहे. या संस्थेचा मी 25 वर्षापासून सचिव या नात्याने कार्य करत आहोत आणि संस्थेच्या उत्थानाकरता अनेक प्रोग्राम घेऊन अनेक ठिकाणी मार्गदर्शन शिबिर, करिअर मार्गदर्शन शिबिर, शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर, स्वास्थ्य शिबिर यासारखे कार्यक्रम, उपक्रम राबवून आम्ही समाजाला एक मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहोत. 2023मध्ये जे आंदोलन झालं 3 महिने, त्या आंदोलनामध्ये सुद्धा या संस्थेची सक्रिय भूमिका होती. त्याचप्रमाणे त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रवीणजी दटके यांच्या माध्यमाने दोन वेळा त्यांच्यासोबत चर्चा होऊन हा मार्ग नेहमीकरता मार्गी लावण्याकरता जे केंद्र सरकारला शिफारस करायची आहे, त्या शिफारसीच्या अनुसार या विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर एक महिना अगोदर चर्चा होऊन त्यावरती मार्ग काढण्याकरता आदिवासी मंत्र्यांकडे शिफारसीचं पत्र पाठवण्यात आलं आणि ते पत्र कुठपर्यंत गेलं आहे याची चौकशी अद्याप आम्हाला मिळालेली नाही. आणि आत्ताच प्रवीण दटकेंनी म्हणाले की दोन माणसांना मुंबईला पाठवून त्या काय आहे ते थोडंसं शोध काढा, मी पण ते प्रयत्न करतो शोध करण्याचा आणि आपण हा प्रश्न सोडवू, असं त्यांनी आश्वासन आत्ताच दिलेलं आहे. आणि त्यांनी सतत या प्रश्नाकरता त्या इलेक्शनच्या अगोदर 2 महिन्यापासून या प्रश्नाला लागून त्यांनी स्वतः आमच्या मिटिंगा घेऊन आम्हाला आमच्या प्रश्नापर्यंत पूर्ण जाणीवपूर्वक त्यांनी माहिती घेऊन त्या देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवल्या आणि आदिवासी मंत्र्यापर्यंत पोहोचल्या आणि पोहोचल्यानंतर ते आदिवासी मंत्र्यांकडनं सही होऊन रिसर्च सेंटर, आदिवासी रिसर्च सेंटरकडे पाठवण्याचा मार्गावर आहे असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. पण त्याची निश्चित माहिती, नक्की माहिती आम्हाला अद्याप मिळालेली नाही. त्यानंतर इलेक्शन झालं. इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये मग सगळे कामाला लागले, त्यामुळे आम्ही त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं, कारण की आम्ही काय करणार, ते प्रशासन आम्हाला माहिती सांगेल की नाही सांगेल. नितीन गडकरी आणि प्रवीण दटके यांनी सुद्धा प्रचाराच्या दौऱ्यात किंवा इलेक्शनच्या पिरियडमध्ये त्यांनी म्हटलं की दोन तीन माणसांना पाठवून काय स्थिती आहे, कारण की आमचं आता चालणार नाही, सत्ता आमची नाही आहे, प्रशासनाच्या हातात आहे, त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही, तुम्ही ते इन्क्वायरी करा. पण ती इन्क्वायरी आमच्या सामान्य माणसाने कोण इन्क्वायरी आम्हाला सांगेल की नाही सांगेल हे आम्ही ठरवून आम्ही ते काम केलं नाही. पण आता पुन्हा त्यांनी सांगितलं की मुंबईला दोन माणसाची अरेंजमेंट करा, मी तुमचं जे काही अरेंजमेंट आहे ते करतो आणि काय आहे ते मला सांगा, मी पण प्रयत्न करतो. मुख्य समस्या ही आहे की आमच्या समाजाला कास्ट सर्टिफिकेट मिळत नाही. कोष्टी या जातीच्या नावाने आम्हाला संबोधले जाते. आमची जमात जी आहे हलबा असून आम्हाला व्यवसायवाचक शब्द कोष्टी आल्यामुळे आम्हाला ती जात सर्टिफिकेट नाकारते आणि व्हॅलिडिटी सर्टिफिकेट बी नाकारण्यात येते, मिळत नाही. परंतु आता नुकताच 2000 23मध्ये एक निर्णय आला हायकोर्टाचा. त्याच्यामध्ये असं कोर्टाच्या समोर असं आम्ही प्रूफ करून दाखवलं आहे की कोष्टी हा जात नसून व्यवसाय आहे, आम्ही मूळ कोष्टी नाही. आणि ते मान्य करून जुने रेकॉर्डवरून ते कोष्टी हे व्यवसायवाचक शब्द आहे या शब्दाला त्यांनी मान्यता देऊन त्या गृहस्थाला त्यांनी प्रोटेक्शन पण दिलं आणि कास्ट सर्टिफिकेट, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट मिळण्याकरता आदेश पण केले आणि त्याला ती कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळाली पण सुद्धा. आणि त्याच प्रकरणाला धरून आम्ही देवेंद्र साहेबांकडे परस्यू करत आहोत की बा कोष्टी हा व्यवसाय आहे, हा जातीवाचक शब्द नाही आणि आमचा जो आला आहे शब्द आला आहे तो कोष्टी शब्द व्यवसायवाचक आहे आणि म्हणून आम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळाला पाहिजे. आणि त्याच्याकरता जर सुधारणा लागत असेल तर आमच्या रेकॉर्डवरती वडिलोपार्जित जो रेकॉर्ड आहे तो कोष्टी दाखवण्यात येत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला अमेंडमेंट करायला पाहिजे. तर अमेंडमेंट करता ते प्रोसेस आम्ही चालू करायला पाहिजे. त्याच्याकरता प्रवीण दटके साहेबांनी प्रोसेस करण्याकरता प्रयत्न केलेले आहे. महाराष्ट्र सरकारकडनं जोपर्यंत शिफारस होत नाही तोपर्यंत सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, केंद्र सरकारमध्ये ती शिफारस पार्लमेंटमध्ये आणण्याचं काम करू शकत नाही. हे तिथल्या सेक्रेटरी लोकांनी सांगितलं की आमच्याकडे हे काम नाही, तुम्हाला जर याच्यामध्ये अमेंडमेंट पाहिजे, दुरुस्ती पाहिजे, हलबा हलबी यांच्या बाजूला सिनॉनिम ऑफ कोष्टी, समानार्थी शब्द, तर अशा प्रकारची दुरुस्ती आमची मागणी आहे. ती जर मागणी आमची पूर्ण झाली तर आम्हाला पुन्हा या सवलतीपासून वंचित ठेवता येणार नाही सरकारला. आता गेल्या 40-42 वर्षापासनं जे पक्ष आहेत, जे सत्तेवर आलेले पक्ष आहेत, त्यांनी सुद्धा आमचा उपयोग करून घेतला, पण आमचा प्रश्न त्यांनी पण सोडवलेला नाही. आणि आता आम्ही समाजाच्या चळवळीमध्ये ज्या संघटना आहेत, केंद्रीय संघटना आहेत, त्यांच्या माध्यमाने नितीन गडकरीकडे गेल्या 10 वर्षापासून आम्ही परस्यू करतो आहोत, प्रयत्न करतो आहोत, पण तिथे सुद्धा आम्हाला अडथळे निर्माण झाले. शेवटी आम्हाला सांगण्यात आलं तिथल्या सेक्रेटरीनी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या की बा हा प्रश्न जो आहे इथे तुम्ही येऊन फायदा नाही, तुम्ही महाराष्ट्र सरकारकडनं शिफारस घेऊन या, त्यानंतर आमचं कार्य चालू होईल पार्लमेंटमध्ये आणण्याचं, आणि तेव्हा मग नितीन गडकरी काय करतील ते करू शकतात. आणि म्हणून तेव्हापासून मग आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीमागे लागलो. मध्ये सत्ता चेंज झाली, बदल झाला, उद्धव ठाकरे आले, कोरोना लागला, त्या पिरियडमध्ये कुठलेही आमचे प्रश्न हाताळण्यात आले नाही. पुन्हा ही सरकार आली, DCM उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या सोबत आम्ही भेटून बोलून त्यांना पत्र देऊन त्या पत्राच्या अनुसार आता अमेंडमेंट करण्याकरता शिफारस पाठवण्याचं पत्र आम्ही दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलं आहे आता याच्यामुळे की प्रवीण दटकेला सांगितलं आहे की तुम्ही हा मॅटर हाताळा, काय मदत लागते ती मी करायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 28 ते 30 लाख लोकसंख्या आमची. नाही, वापर सर्वांनीच केलं, बीजेपीने केलं, काँग्रेसने केलं, इतर अलायन्सवाल्यांनी करून टाकला आमचा उपयोग. पण शेवटी आमचा जो प्रश्न आहे त्याच्याकरता आम्हाला लढा द्यावाच लागेल. पक्ष कुठलाही असो, सरकार कुठलीही असो, आम्हाला त्याच्याकरता लढा द्यावा लागेल आणि तो लढा आम्ही देत राहू. प्रश्न केव्हा सुटेल हा प्रश्न नाही आहे, पण आम्ही आपल्या हक्काकरता नेहमी आम्ही लढा देत राहू. कुठला पक्ष आम्हाला, कुठला सत्ता आम्हाला आमच्या प्रश्नावरती केव्हा मूर्त रूप करेल हे जेव्हा केव्हा प्रश्न सुटेल तेव्हा ते कळेल. पण आम्ही आपला प्रयत्न सोडणार नाही. जोपर्यंत आमचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत ही चळवळ चालू राहील. छोट्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये असा प्रयत्न चालू राहील आणि ते आमचे प्रयत्न कधी खंडित होणार नाही.
महावर्ष महोत्सव वर्ष 25व्या वर्षी आपण या ठिकाणी पदार्पण करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय मनोहरलालजी वाकोडीकर, आपले मध्य नागपूरचे आपले युवा आमदार प्रवीणजी दटके, माजी सहकारी माजी आमदार विकासभाऊ कुंभारे, यशवंतरावजी बाजीराव, विश्वनाथजी आसई, देवरावजी नंदनवार, उपजिल्हाधिकारी चंद्रभानजी पराते, या ठिकाणी उपस्थित शंकररावजी बावणे, भास्करराव चिचघरे, संगीताताई सोनक, प्रशांतजी माताघरे, आपल्या माजी नगरसेविका कांताताई पराते, माझे सहकारी राजूभाऊ धकाते, महिला समितीच्या अध्यक्षा शकुंतलाताई महाजन, अनिताताई चिचघरे, संगीता, आपल्या संघटनेला लगभग 25 वर्ष या ठिकाणी कंप्लीट होत आहे आणि म्हणून आपण 25वा रौप्य महोत्सव या ठिकाणी बड्या उत्साहाने आपण साजरा करत आहोत. आदिवासी हलबा समाज म्हटलं तर हा संघर्षित समाज आहे. लगातार अनेक वर्षापासून लढाई लढत लढत आपण पुढे या ठिकाणी जात आहोत. समाजाचे बी अनेक प्रश्न या ठिकाणी आहे. अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न आपले माजी आमदार माझे सहकारी विकास भाऊ कुंभारे यांनी केला. प्रवीणजी दटके त्यावेळेस आमदार नसताना बी त्यांच्या बी फार मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टीमध्ये सहकार्य होतं. कारण मला माहीत होतं का विधानसभेमध्ये जेव्हा जेव्हा हलबा समाजाचा कोणताही प्रश्न आला तर बोलणाऱ्यापैकी विकास भाऊ त्या ठिकाणी राहत होते आणि तिकड्या फळीने 25 आमदार राहत होते. आपण समजू शकता का एखादा विषय आला तर कसे ते तुटून त्या ठिकाणी पडत होते, हे चित्र अनेकांनी त्या ठिकाणी पाहिलं आहे. आणि आज पुन्हा आपले मध्य नागपूरचे तडफदार आमदार आपले प्रवीणजी दटके यांनी बी या आपल्या समाजाचा काफी अभ्यास आहे. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जेव्हा प्रवीण भाऊने जेव्हा आमदारकीची शपथ घेतली विधानसभेमध्ये, जेव्हा मी त्या ठिकाणी होतो तर समाजाच्या, आदिवासी समाजाच्या महाराजाले नमन करून त्यांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी शपथ घेतली. आणि म्हणून अनेक प्रश्न मार्गी लावण्याचं काम, अनेक प्रश्न अडचणीतून पुढे नेण्याचं काम आमच्या नेतृत्वाने बी वाटते का हा प्रश्न कायमच्या कुठेतरी सुटावा आणि त्या दृष्टिकोनातून गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, ते मार्ग काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी हरदम करत राहतात. काकाजीलाही माहीत आहे, काकाजी अनेक वेळा दिल्लीला बी गेले, बैठका बी झाल्या, विकास भाऊ सोबत बैठका झाल्या, प्रवीण भाऊ सोबत बैठका झाल्या, परंतु कालांतराने अशा प्रकारचे अडचणी त्या माध्यमातून येत राहिल्या. परंतु आज पुन्हा आपली सरकार आली आहे महाराष्ट्रामध्ये, आपले राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आपले नागपूरचे देवेंद्र फडणवीस साहेब आज राज्याचे मुख्यमंत्री आहे आणि म्हणून निश्चित स्वरूपात काही ना काही मार्ग काढून हा प्रश्न कसा कायमचा सुटावा, हा प्रश्न कसा कायमचा सुटावा त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित स्वरूपात या ठिकाणी प्रयत्न करूया. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने 25 वर्ष आपल्याला या ठिकाणी या संघटनेला झाले आणि या 25 वर्षामध्ये तुम्ही खूप पापड बी बेलले असेल, अनेक आंदोलन बी या ठिकाणी झाले, अनेक प्रकारचे. मला माहीत आहे इथं जेव्हा आपल्या टेलिफोन चौकामध्ये आंदोलन झालं होतं, विकास भाऊनी मोर्चा काढला होता, अनेक लाठ्या बी त्यावेळेस खाल्ल्या, फायर ब्रिगेडच्या गाड्यांना पाणी बी आपल्या उरावर घेतलं आणि अनेक संघर्ष करता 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 आपण धीरे धीरे त्या ठिकाणी पुढे जात आहोत आणि निश्चित स्वरूपात येणाऱ्या काळामध्ये काही ना काही त्याचा मार्ग निघेल अशी आपल्या सगळ्यांना अपेक्षा आहे. आमचे दोन्ही नेतृत्व गडकरी साहेब असो की फडणवीस साहेब असो, त्यांना बी हे माहीत आहे का ह्या प्रश्न आपण कुठंतरी कंप्लीटली मार्गी लावला पाहिजे. परंतु अनेक हायकोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, अनेक प्रकारच्या अडचणी त्यांच्या समोर बी येतात. परंतु आता पुन्हा महाराष्ट्रामध्ये फुलपेज सरकार आपली आली आहे आणि त्या माध्यमातून मार्ग निश्चित स्वरूपात निघेल. प्रवीण भाऊ आणि विकास भाऊ हे दोन्ही युवा माजी आमदार आणि आमदार आहेत, तडफदार दोन्ही आहे. मी थोडासा मोठा, माझ्या वय थोडंसं जास्त वाटते दोघांपेक्षा, परंतु हे दोघे तडफदार आमदार आहे आणि त्याच्या पाठीशी मी बी त्या ठिकाणी राहील. आम्ही विकास भाऊ आणि मी आमची जोडी राहतच होती, आता प्रवीण भाऊ आणि माझी जोडी विधानसभेमध्ये राहून हा प्रश्न कसा मार्गी लागावा आम्ही त्या दृष्टिकोनातून प्रयत्न त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात करूया. आपल्या सगळ्यांना या रौप्य महोत्सवाच्या वर्षाच्या आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा, नवीन वर्षाच्या आपल्याला शुभेच्छा आणि निश्चित स्वरूपात येणारा काळ हा 2025 हा चांगला समृद्धीचा आपल्या सगळ्याच्या जाईल हीच परमेश्वराचरणी प्रार्थना करतो आणि आपण मला जाण्याची परवानगी.
विकास संस्था आयोजित या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात उपस्थित आमच्या सगळ्यांचे नेते माननीय कृष्णाभाऊ, माननीय विकास भाऊ, माननीय डॉक्टर यशवंत बाजीरावजी, या संस्थेचे अनेक वर्ष विश्वस्त असलेले माननीय विश्वनाथजी असाई, माननीय देवरामजी नंदनवार, ज्येष्ठ सनदी अधिकारी माननीय चंद्रभानजी पराते, आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय मनोहरराव वाकोडीकर, आपले सचिव माननीय चिचगरे साहेब, आदरणीय मंच, माझ्यासमोर उपस्थित सर्व महिला भगिनी, माताजी भगिनी, मित्रांनो, कुठलीही संस्था 25 वर्ष चालवणे, ती टिकवणे, तिला वाढवणे आणि तिला यशस्वीरित्या समोर आणणे ही फार मोठी गोष्ट आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकरता आपण जोरात टाळ्या वाजवाव्या आणि 25 वर्ष आपण या संस्थेत आहोत. माननीय कृष्णाभाऊंनी आता सगळी पार्श्वभूमी सांगितली आहे. इतके वर्ष संघर्ष करणारे लोक इथे समोर बसले आहेत. 2025 या वर्षी जरा आपल्या या सगळ्या विषयाकरता, हे समस्या सोडवण्याकरता हे वर्ष उत्तम निघावं. या वर्षात आपली शिफारसीची जी सगळ्यात मोठी अडचण आहे ती संपवावी, याकरता मंचावरच्या सगळ्यांच्या नेतृत्वात आपण यावर्षी हा लढा पूर्ण करू. मला माननीय नितीनजी आणि देवेंद्रजींवर विश्वास आहे. आपल्या या सगळ्या समोरच्या नेत्यांमुळे आज फाईल मंत्रालयात पोहोचली आहे. आता ती कुठल्या मार्गाने जाते तो मार्ग एकदा नितीनजी देवेंद्रजींसमोर बसून आपल्याला पूर्ण करायचा आहे. असाई साहेब त्याच्या मागे आहे, स्वतः चिचगरे साहेब आहेत, माननीय चंद्रभानजी पराते आहेत, आपले सगळे नेते, या नेत्यांच्या विश्वास याच्यात आपण नेतृत्वात हे काम समोर घेऊन जाऊ.
ते तर काम आपण करूच, पण ज्या लोकांच्या नियमात असलेले कागदपत्र सरकार देत नाही किंवा सनदी अधिकारी देत नाही, कोणाचा हे सर्टिफिकेट अटकव, कोणाचा ते अटकव, त्याही दृष्टीने समाजातल्या काही तरुणांनी समोर यावं, त्यांनी यात पुढाकार घ्यावा. कारण आपण आता वय बघतो, असे साहेब 86 वर्षाचे पूर्ण झाले, मनोहरराव चिचघरे काका आहेत, त्यांचं वय आहे, यांच्या याला काही तरुण मंडळींनी थोडासा वेळ देऊन या लढ्यात सहभागी व्हावं, जेणेकरून मुंबईचा फॉलोअप असेल, आपल्या इतर ऑफिसेसमधला फॉलोअप असेल, तो करण्याकरता आता त्यांनी आपल्या हाडाची काळं केली. म्हणजे आपण म्हणी म्हणतो की रक्ताचं पाणी करू, त्यांनी ते करून दाखवलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे समाजातल्या काही तरुण मंडळींना, शिक्षित मंडळींना की त्यांच्या पाठीशी किंवा बरोबरीने उभे राहून हा फॉलोअप आपण समोर नेऊ. मी भाजपचा आमदार म्हणून, मध्य नागपूरचा आमदार म्हणून निश्चित तुम्हाला तुमच्यासोबत नेहमी दिसेल याची मी तुम्हाला शाश्वती देतो. या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक लढा तर आपण लढूच, पण जसं करिअर गायडन्सचा पहिला कार्यक्रम त्यांनी केला होता, तर रोजगारक्षम काही कार्यक्रम आपण करू शकतो का? आपला समाज ज्याकरता प्रसिद्ध होता त्या योजना केंद्र, राज्य सरकारच्या आपण समाजातले जे तरुण मुलं आकर्षण त्या सगळ्या व्यवसायाकडे आहे त्यांना काही मदत करू शकतो का? तसाही विचार या संस्थेने करावा. त्याही दृष्टीने काही मदत लागली तर मी निश्चित आपल्याला करीन. पण दोन्हीही बाजू, एकीकडे लढा आणि दुसरीकडे समाजातल्या तरुणांकरता काहीतरी मोठं योगदान, असं सायमल्टेनियसली प्रयत्न करून आपण आपल्या सगळ्यांना समोर घेऊन जाऊ एवढीच विनंती करतो. या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आदिवासी हलबा समाज विकास संस्थेचा फार फार आभारी आहे. खूप खूप धन्यवाद.